राज्य सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज सोमवार अकरा मार्च रोजी विधानसभेत सादर होणार असून सकाळी अकरा वाजता उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार हे वित्त वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा अर्थसंकल्प सादर करणार असून संपूर्ण राज्याचे या अर्थसंकल्पाकडे लक्ष लागले असून सरकारकडून महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. त्यामध्ये महिलांना दरमहा एकवीसशे देण्याच्या योजनेचाही समावेश असू शकतो.
राज्याचे वित्तमंत्री म्हणून अजित पवार अकराव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात शेषराव वानखेडे तेरा वेळा अर्थसंकल्प सादर यांच्यानंतर सलग सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प मांडणारे अजित पवार हे दुसरे नेते ठरणार आहेत. याशिवाय जयंत पाटील दहा वेळा आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे नऊ वेळा यांनीही वित्तमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर केला आहे. अर्थसंकल्पात मोठ्या घोषणांची शक्यता. वित्तमंत्र्यांकडून कृषी, महिला सशक्तीकरण आणि पायाभूत सुविधा विकासांवर भर दिला जाण्याची शक्यता आहे. नमो किसान सन्मान योजनेच्या अनुदानात वाढ होण्याची शक्यता, लाडली बहीण योजनेची रक्कम पंधराशे वरून एकवीसशे करण्याची शक्यता, राज्यातील पायाभूत सुविधांसाठी इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रकल्पाची घोषणा, विशेषतः विदर्भातील गडचिरोली, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यांसाठी महत्त्वाचे विकास प्रकल्प हाती घेतले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा अर्थसंकल्प राज्याच्या आर्थिक प्रगतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.